नमस्कार, गौरी स्पेशल डेकोरेशन या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण गौरी गणपती विशेष गौरीचं डेकोरेशन अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने कसं करता येईल हे पाहणार आहोत. तर आज आपण झोपाळ्यावर बसलेली गौराई या ठिकाणी दाखवणार आहोत. तर अगदी साध्या आणि सोप्या घरच्या साहित्यामध्ये आपण आजची झोपाळ्यावर बसलेली गौराई सादर करणार आहोत. तर यासाठी मी अगोदर एक पिंप ठेवलेला आहे. त्या पिंपावरती आपण असा चौरंग ठेवलेला आहे आणि त्या चौरंगाला आपण चारी बाजूनी अशा पद्धतीने दोरीने बांधून घेतलेला आहे. तर हा आपला झोपाळा अशा पद्धतीने आपण तयार करू शकतो. तर आता त्या चौरंगावरती आपण एक वस्त्र टाकून घेणार आहोत, जेणेकरून आपला चौरंग किंवा मग खालची टीप आपल्याला दिसणार नाही. तुम्ही हा साध्या खुर्चीवरती सुद्धा हा झोपाळा तयार करू शकता किंवा मग अशा पद्धतीने चौरंगावरती किंवा सोफ्यावरती सुद्धा बसवू शकता. तर अशा पद्धतीने आपण चारी बाजूला जो झोपाळ्याचा धागा आहे किंवा तुम्ही असे फ्लावरचे माळा सुद्धा या चौरंगाला बांधून घेऊ शकता. तर आपण आज बसलेली गौराई फक्त साधा हंडा आणि कळशी वापरून या ठिकाणी बसवणार आहोत. तर हा हंडा मी अर्ध धान्य भरून घेतलेला आहे आणि आता आपण गौरीचे पाय जे आपण घरच्या घरी अगदी साध्या कपड्यापासून तयार केलेले आहेत ते ठेवून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने एक देवाची कळशी यावरती आपल्याला ठेवायची आहे आणि ती मी पूर्णपणे धान्याने भरून घेतलेली आहे. आता आपण साडी नेसवते वेळेस अगोदर जो नेसता पदर आहे तो आपण या ठिकाणी एक हातभर नेसता पदर सोडायचा आहे आणि संपूर्ण गौरीच्या निऱ्या करून घ्यायच्या आहेत. तर ज्या पद्धतीने आपण साधी साडी घालते वेळेस प्लेट्स करतो किंवा निऱ्या करतो तशा निऱ्या आपण या ठिकाणी करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने निऱ्या केल्यानंतर आपण त्याला एका सेफ्टी पिनने सिक्युअर करून घेणार आहोत. म्हणजेच अगोदर आपल्या प्लेट्स अजिबात हलणार नाही. तर अशाच पद्धतीने आपण साईड पिन म्हणजेच जो पदराचा भाग आहे त्याला सुद्धा आपण छान पद्धतीने पिनअप करून घ्यायचं आहे. तुम्ही हे बॉडीवरती सुद्धा करू शकता किंवा मग अगोदर सुद्धा याचं पिनअप करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपण याला सुद्धा सेफ्टी पिनने सिक्युअर करून घ्यायचं आहे. अगदी साधी सोपी आणि कोणालाही सहज नेसवता येईल अशा पद्धतीची ही साडी आपण घालू शकतो. तर ह्या सहावारी साडीपासूनच आपण नऊवार काष्टा सुद्धा घालू शकतो. तर अशा पद्धतीने आपल्या प्लेट्स सुद्धा झालेल्या आहेत. आता जो नेसता पदर आहे तो आपण ज्या पद्धतीने आपण डाव्या साईडने साडी घालतो त्याच पद्धतीने हंड्यावरती सुद्धा हा पदर घालायचा आहे आणि वरचा जो भाग आहे तो आपण हंड्यामध्ये टक करायचा आहे, म्हणजे हंड्यामध्ये आतमध्ये घालायचा आहे. तर उजव्या बाजूने आपण संपूर्ण निऱ्या काढून घ्यायच्या आहेत आणि वरचा जो भाग आहे तो आपण हंड्यामध्ये टक करणार आहोत. यासाठीच आपण अर्ध धान्य भरलेलं आहे आणि आपला अर्धा हंडा रिकामा आहे. तर अशा पद्धतीने आपण वरच्या ज्या निऱ्या आहेत त्या आतमध्ये भरलेल्या आहेत. तुम्ही या ठिकाणी याला नाडीने बांधू सुद्धा शकता किंवा मग अर्धी साडी सुद्धा करून आपण फोल्ड करून या ठिकाणी साडी नेसवू शकतो. तर अशा पद्धतीने आपली जी साडी आहे ती व्यवस्थित करून घ्यायची आहे. यावरती आपली जी आशीर्वाद देणारी हाफ बॉडी असते ती आपण ठेवून घेतलेली आहे आणि ज्या पद्धतीने आपण आपला पदर घेतो त्याच पद्धतीने आपल्याला गौरीचा पदर सुद्धा द्यायचा आहे. तर आपण या ठिकाणी पूर्णपणे गौरीचा पदर व्यवस्थित करून घ्यायचा, त्याला मागे आपण काटा पिन किंवा सेफ्टी पिनने सिक्युअर करून घ्यायचा आहे. तर हे कापसाचे हात आहेत आणि कापसाची बॉडी आहे, त्यामुळे ती थोडीशी आखूड असते, त्यामुळे आपण याला खालून आधार देऊ शकतो. तर अशा पद्धतीने आपला संपूर्ण पदर जो आहे तो व्यवस्थित झाल्यानंतर आपण या हाताच्या खाली अगदी छोटासा रुमाल या ठिकाणी द्यायचा आहे, जेणेकरून आपले हात व्यवस्थित शेपमध्ये दिसतील. तर अशा पद्धतीने आपल्या ज्या साडीच्या निऱ्या आहेत त्या पूर्णपणे व्यवस्थित करून घ्यायच्या आहेत, कारण ही वरती बसलेली लक्ष्मी आहे आणि खालपर्यंत म्हणजे पायापर्यंत याच्या प्लेट्स अगदी व्यवस्थित दिसण्यासाठी याला व्यवस्थित करून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण वरचा जो भाग आहे म्हणजे साईड पिन आहे ती व्यवस्थित करून घेतलेली आहे. आता आपण साईड कडून म्हणजेच डावा पाय जो आहे तो व्यवस्थित करून घ्यायचा आहे आणि त्या पायावरती या साडीच्या प्लेट्स किंवा मग या ठिकाणी साडीचे काठ जे आहेत ते आपण बरोबर पायाच्या साईडने व्यवस्थित करून घ्यायचे आहेत आणि जो आपला डावा भाग आहे तो सुद्धा आपण मांडी घातल्यासारखा किंवा मग बसलेल्या पद्धतीने असतो त्याच पद्धतीने करून घ्यायचा आहे. आपल्या ज्या साडीच्या निऱ्या आहेत त्या सुद्धा व्यवस्थित केल्यानंतर आपण या ठिकाणी गौरीचे पाय सुद्धा व्यवस्थित लावून घेत आहोत. तर हे पाय सुद्धा आपण कापसापासून तयार केलेले आहेत. अगदी घरच्या साहित्यामध्ये तुम्ही या ठिकाणी गौरीचे पाय सुद्धा तयार करू शकता. तर लेगिन्सपासून आपण पाय तयार केलेले आहेत आणि त्याला ॲक्युरेट शेपमध्ये आपण या साडीचा काठ सुद्धा लावून घ्यायचा आहे. तर दोन्ही पाय व्यवस्थित दिसतील अशाच पद्धतीने आपण ही साडी किंवा मग याच्या प्लेट्स व्यवस्थित करून घ्यायच्या आहे. तुम्ही या ठिकाणी पायावरती पाय ठेवलेली गौराई सुद्धा दाखवू शकता. तर आपली ही साधी झोका घेते वेळेस किंवा मग झोपाळ्यावर बसलेली गौराई आपण या ठिकाणी दाखवत आहोत. आता या ठिकाणी आपण गौरीचा मुखवटा सुद्धा व्यवस्थित बसवून घ्यायचा आहे. तर मुखवटा बसवण्याच्या अगोदर मी याला आतमध्ये छान कॉटनचा कपडा घट्ट बांधलेला आहे आणि नंतरच यावरती मुखवटा ठेवलेला आहे. तुम्ही आता गौरीचे दागिने घालत आहे तर तुम्ही हे दागिने अगोदर घालू शकता किंवा मग आपला जो मुखवटा आहे तो घातल्यानंतर सुद्धा घालू शकतो. पण जर मुखवटा आपण बॉडीवरती ठेवला आणि नंतर जर दागिने घालत असाल तर ते खूपच काळजीपूर्वक घालावे लागतात, कारण या दागिन्यांचा स्क्रॅच जो आहे तो मुखवट्यावरती पडू शकतो. तर अशा पद्धतीने आपण दागिने अगोदर घालू शकतो किंवा मग नंतर सुद्धा घालू शकतो. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आहे ते मुखवटा व्यवस्थित ठेवणे किंवा घट्ट बसवणे. तर अशा पद्धतीने आपण अगोदर सगळ्यात मोठा आणि त्यानंतर छोटे छोटे असे दागिने घातलेले आहेत. आणि मी या ठिकाणी आता गौरीची नथ घालत आहे. आता त्यानंतर आपण गौरीचा जे केस आहेत किंवा मग गंगावण किंवा गजरा या ठिकाणी घातलेला आहे, ते संपूर्णपणे ऑप्शनल आहे. जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही घालू शकता किंवा मग नुसतीच मुखवटा ठेवला तरीसुद्धा ही गौरी खूपच सुंदर दिसते. तर अशा पद्धतीने गौराई ठेवल्यानंतर आपण हातामध्ये एक हळदी कुंकवाचा पंचपाळ दिलेला आहे. तर अशा पद्धतीने झोपाळ्यावरती बसलेली ही गौराई आपली तयार झालेली आहे. तर ही गौराई बसण्यासाठी किंवा दिसण्यासाठी खूपच सुंदर दिसते. अगदी कमी वेळामध्ये आणि कमी साहित्यामध्ये आपण झोपाळ्यावरती बसलेली गौराई या ठिकाणी दाखवू शकतो. तर अशा पद्धतीचा गौरीचा देखावा तुम्ही त्या गौरीच्या सणाला नक्कीच ट्राय करा. ही बसलेली गौराई जी आहे ती खूपच सुंदर दिसते. आपण आशीर्वाद देते वेळेस ही गौराई दाखवलेली आहे. तुम्ही या ठिकाणी जे हात आहेत ते सुट्टे हात असतात, तर ते सुट्टे हात झोपाळ्यावरती धरलेले सुद्धा दाखवू शकता, म्हणजेच झोका घेताना सुद्धा दाखवू शकता. तर अशा पद्धतीची झोपाळ्यावरती बसलेली गौराई तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि अशाच गौरी डेकोरेशनच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलवरती नक्की भेट द्या. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल किंवा मग ही गौराई जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.